आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
सोमवारी निमसोड श्री सिद्धनाथ जोगेश्वरी रथोत्सव, मंगळवारी नामांकित मल्लांच्या कुस्त्यांचं भव्य जंगी मैदान. निमसोड तालुका खटाव येथील ग्रामदैवत श्री सिद्धनाथ देवाचा वार्षिक यात्रोत्सव रविवार दिनांक 2 ते बुधवार दिनांक 5 अखेर विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमशील कार्यक्रमांद्वारे संपन्न होणार असल्याची माहिती यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी दिली. रविवार दिनांक 2 रोजी दुपारी 1 वाजल्यापासून गजी कार्यक्रम, सायंकाळी देवाच्या पालखीतून मिरवणूक व छबिन्याचा कार्यक्रम होणार आहे. सोमवार दिनांक 3 रोजी सकाळी 11 वाजता यात्रेचा मुख्य रथोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. तर रात्री वैभव ऑर्केस्ट्रा यांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. मंगळवार दिनांक 4 रोजी सकाळी 8 ते दुपारी 2 पर्यंत कमल वनिता कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा पार पडणार आहे. या दिवशी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत 100 रुपये ते 10,000 रुपयांपर्यंतच्या कुस्त्या नोंदवल्या जातील. कुस्त्यांचे नोंदणी ठिकाण मराठी शाळा निमसोड येथे होणार आहे. तर दुपारी 2 नंतर 75,000 रुपये ते 5 लाख रुपयेपर्यंतच्या नामांकित मल्लांच्या निकाली कुस्त्यांचे भव्य जंगी मैदान भरवण्यात येणार आहे. तर रात्री 9 वाजता मंगला बनसोडे व नितीन बनसोडे करवडीकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक 5 रोजी सकाळी 10 वाजता सिद्धनाथ केसरी बैलगाड्यांचा जंगी शर्यती होणार असून लाखो रुपयांची बक्षिसं यामध्ये देण्यात येणार आहे. यासाठी 1000 रुपये प्रवेश फी असून निमसोड फाटी येथे या शर्यती पार पडणार आहे. बुधवार दिनांक 5 रोजी रात्री 9 वाजता जल्लोष ऑर्केस्ट्रा कोल्हापूर यांचा धमाकेदार कार्यक्रम होणार आहे. गुरुवार दिनांक 6 रोजी पुजारी डेकोरेशन यांच्यातर्फे मराठी चित्रपट दाखवण्यात येणार आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी यात्रा काळातील कार्यक्रमांचा लाभ घेण्याचं आवाहन यात्रा कमिटी व समस्त ग्रामस्थ मंडळ निमसोड यांनी केलंय. कुस्त्यांचं जंगी मैदान तर सिद्धनाथ केसरी बैलगाड्यांचा थरार. मंगळवार दिनांक 4 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत 100 रुपये ते 10,000 रुपयापर्यंतच्या तर 5 लाख ते 75,000 रुपयांपर्यंतच्या नामांकित मल्लांच्या कुस्त्यांचं भव्य जंगी मैदान होणार आहे. बुधवार दिनांक 5 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सिद्धनाथ केसरी बैलगाड्यांचं जंगी शर्यती होणार आहेत. प्रथम क्रमांक 1,11,111 रुपये वढाल, द्वितीय क्रमांक 91,111 रुपये वढाल, तृतीय क्रमांक 71,111 रुपये वढाल, चौथा क्रमांक 51,111 रुपये वढाल, पाचवा क्रमांक 31,111 रुपये वढाल, सहावा क्रमांक 21,111 रुपये वढाल, सातवा क्रमांक 11,111 रुपये वढाल अशी बक्षिसं आहेत. तर क्वार्टर फायनलसाठी 15,000 ते 3,000 पर्यंत 7 बक्षिसं देणार आहेत. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.